छत्रपती संभाजीराजे यांनी ऑनलाईन गेमिंग विरोधात आता आक्रमक भूमिका घेतली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संवेदना विसरलेत का असा सवाल त्यांनी केलाय. ऑनलाईन गेमिंग बंद करा अन्यथा नऊ जुलैला या संदर्भात जाब विचारण्यासाठी विधान भवनामध्ये येणार असा इशारा त्यांनी दिलाय. छत्रपती संभाजीराजे ऑनलाईन गेमिंग विरोधात आक्रमक झालेत आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी काही प्रश्न विचारलेत, ते संवेदना विसरले आहेत का असा सवाल त्यांनी केलाय. ऑनलाईन गेमिंग बंद करा अन्यथा नऊ जुलैला या संदर्भात जाब विचारण्यासाठी विधान भवनामध्ये येणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
सर, झी चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. एक चांगला प्रश्न उचलला आहे. ऑनलाईन गेमिंगमुळे अनेक युवक जे आहेत ते बर्बाद होत असल्याचं पाहायला मिळते आणि या संदर्भात आपण आवाज उठवत आहात.
नाही, आताच्या गृहमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं होतं विधान परिषदेमध्ये, जे अवैध आहेत हां हे गेमिंग किंवा ऑनलाईन म्हणा, त्याच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. म्हणजे वैध आहेत हां ह्यांच्यावर आम्ही करू शकत नाही. कुठे गेली देवेंद्र फडणवीस यांची संवेदिका? उलट संवेदनशील जर कोण वागला असेल तर मला मुद्दाम ह्यावेळी मला मनापासून उल्लेख करायचा आहे, ते आर आर आबा ज्यावेळी ते गृहमंत्री असताना कोर्टाने परवानगी दिली होती डान्स बारला, पण कोर्टाच्या विरोधात जाऊन डान्स बार बंद केले. ऑनलाईन जे रमी, ऑनलाईन रमी जे आहे किंवा जंगल जंगल रमी आहे, ड्रीम हे सगळ्या गोष्टी आम्ही बंद पाडणार आहोत. आम्हाला हे हा कायदा तुम्ही नवीन करा आणि तुम्ही जर नाही केला तर येत्या नऊ तारखेला संभाजी छत्रपतींच्या बरोबर सगळे स्वराज्यातले सगळे आमचे पदाधिकारी हे आम्ही जाब विचारायला विधानभवनमध्ये निश्चित जाणार आहोत. सचिन तेंडुलकरच्यात आहेत की नाहीत मला कल्पना नाही, पण त्यांचा पी एस ओ हे गेमिंग करत असताना, ऑनलाईन गेमिंग करत असताना, जुगार करत असतानाच त्यांनी आत्महत्या केलेली आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट नरसिंग मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, mumbai.